सरकारचं अं, सगळ्यात अपयशी ठरलेलं सरकार आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे.
बरं, त्याला खडसेंना म्हणा आता निवडणुका जवळ आहे, तुम्ही उभे राहा, लोकसभेला उभे राहा, विधानसभेला उभे राहा, म्हणजे लोक तुम्हाला सांगतील अपयश कोणाचं आणि यश कोणाचं आहे म्हणून. उगाच तोंडाचे वापस सोडू नका, मतदारसंघात एकदा निवडून द्या. आणि ते म्हणतात लोकसभेला उभं राहतोय, त्यांनी लोकसभेला उभं राहावं आणि निवडून देऊन दाखवावं.
हा चॅलेंज आहे त्यांना एक आपल्या वतीने.
चॅलेंज म्हणजे काय, प्रश्नच नाही. ते म्हणतात मी उभा राहतो उभा राहतो, त्यांनी उभं राहावं लोकसभेला आणि निवडून दाखवावं.
रावे रावेरमधनं उभं राहतात म्हणतात,
त्यांनी कुठून रावेरमधून मुक्ताईनगरपुरता मतदारसंघ करा.
तुम्ही पण तिथे राहतात अशी एक चर्चा आहे.
माझा कुठेही लोकसभेचा विचार या ठिकाणी नाही आहे. माझी चर्चा तुम्हीच त्या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. मी आमदार आहे, त्या ठिकाणी आमदार म्हणूनच राहणार आहे, राहील. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देईल तो देईल. त्यांनी म्हटलं आमदार नको राहू, दुसऱ्या कामात लागतो, मी दुसऱ्या कामामध्ये त्या ठिकाणी जाईल, परिवारातल्या कामामध्ये मी त्या ठिकाणी जाईल. मला कुठे सत्तेची हाव नाही की बा इकडे नाही भेटलं इकडे पडला की तिकडे, तिकडे नाही भावनाला भेटलं की तिकडे, इकडे चोऱ्या कर तिकडे माऱ्या कर, असा हा उद्योग मी करत नाही. मी संघाचा स्वयंसेवक आहे, मी पक्षाचा एक निष्ठ शिलेदार आहे. बाकी त्यांचं त्यांना लखलाभ.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.